हॅलो गाईज, मी आहे अनिकेत आणि माझ्या व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता माडात जातो आहे, म्हणजे मळ्यात जातो आहे. तर कोयतीसुद्धा घेतले आहे आणि टॉवेलसुद्धा घेतला आहे. तर कुरियाडात आलो होतो, पण पुढेच आता आपण शहाळी पण बघायला जातो आहे आपण. शहाळी जरा ती पियाली की कसं जरा एनर्जी येईल म्हणून तिकडेच जातो आहे. तर आपल्या माडातच जातो आहे आपण. तर भेटूया तिथेच आणि आमचे माड वगैरे दाखवतो तुम्हाला कुठे आहेत ते, नदीच्या शेजारीच आहेत, तर दाखवतो तुम्हाला. तर गाईज, ही वाट आहे आपली. ते बघा मुंगूस गेलं तिकडनं. तर वाटेत आपल्याला चिखल पण भेटतो आणि बघूया चिखलातनं जायला नाही भेटलं तर ठीक आहे, नाहीतर पाणी जर भरलेलं असलं ना नदीला, हे बघा आता इथे इथे पाणी आहे, हे बघा हे इथे पाणी आहे. ते पाणी आता इकडे जी वाट आहे ना ती पूर्ण भिजते, चिखल होतो पूर्ण. तर बघूया चिखलातनं कसं, हे चिखल जर सुका असला तर ठीक आहे. इकडनं बघूया जायला भेटते का. इकडनं जर गेला ना ह्या साईडून तर चिखल आहे, आणि ह्या साईडून बघूया तरी पण. हे बघा इथे ओलं ओलं दिसतंय नदीचं पाणी, म्हणजे असं भरती आली की. हे बघा इकडे पण दिसतंयच तसंच. बघूया आता. हे बघा हे असं चिखल, म्हणून माडात जायला वैताग येतो, बाकी काही नाही. तर बघूया त्या साईडून वगैरे वाट आहे काय. तर गाईज एकदम सुखरूपली आलो आहे. बघा चिखलात पण पाय द्यावे लागले नाही आणि मळ्यात सुद्धा आलो आहे. तर हा फक्त क्रॉस करायला लागेल. इकडनं वाट आहे, खुफिया रस्ता होता तिकडनं आलो. तर इथं भरायला लागतील वाटतं पाय. तर तो चिखल तिकडे होता, हा तिकडे होता त्या झाडीत, पण मी त्या चिखलात आलो. तर आता जाऊया पुढे, अजून 5 मिनिटावर आहे पुढे. इकडे माडच माड आहे आणि इकडे कलंबा, कलंबा आणि इतर झाड आहेत.
जेव्हा पाऊस असतो ना इकडे, तेव्हा चिंगलं बिंगलं मस्त भेटतात ह्या पाण्यात. ह्या पाण्यात आहे ना चिंगलं वगैरे मस्त भेटतात, कारण खारी नदी आहे ना आपली. तर हे माड नाहीत आपले, हे वाडीतल्यांचे आहेत. आपले पुढे आहेत आणि आपले काही एवढे नाही आहेत, जास्त नाहीत एवढे. दाखवतो किती आहेत ते, मला पण प्रॉपर आकडा माहीत नाही किती आहेत ते. तर हा अजून एक बेडा आला आहे. आणि गाईज, हे इकडचे जे नारळाची झाडं आहेत ना, ती मुन्नांची आहेत. मुन्ना गणपतीचा व्लॉग बघितला असेल आणि इंट्रो बघितला असेल ना, तर तो पोरगा आहे त्याच्यामध्ये, त्याचीच ही माड आहे, मळ्यातली माड. तर आपल्याला अजून हा क्रॉस करायचा आहे. इकडे जास्त फिरलेलो नाही ना, त्यामुळे आता ही अशी झाडं आलेली आहेत, रानटी झाडं. ही बघा, ही आपले माड हे आहेत ना, हे जे एवढे आहेत ना ते आपले माड आहेत. तर इथनं आता प्रवेश करायचा आहे. ही कवाडी आहे. जास्त करून मी येत नाही, पप्पाच येतात. हा जेवढा कंपाऊंड आहे ना गोल तिकडपर्यंत, इकडून तिथपर्यंत आहे. बघूया आपल्या शेळी भेटते का. नारळ घ्यायला नाही आलो आपण, शेळी घ्यायला आलेलो आहे. तर गाईज प्रॉपरली दाखवायचं झालं, हा एक, हा एक, ते आहेत बरेच आहेत, 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. तिकडे पुढे आहेत अजून लावलेले. हे आणि बारके बारके लावलेले आहेतच, ग्रोथ आहेत. हां आहेतच. हे बघा, हा इकडे एक आहे, हा इकडे एक आहे, हे इथं लावलेले आहेत. हो इथे एक लावलेलो आहे, हा इथं एक लावलेला आहे, हा एक आहे, हा इथे एक आहे, हा इथे एक आहे, तो एक आहे, बरेच लावलेले आहेत. हा एक इथे आहे, तिथे एक आहे, बाहेर पण लावलेले आहेत. हे कंपाऊंडच्या बाहेरची पण आपलीच जागा आहे ही. हे हा इथे एक लावलेला आहे, तो एक आहे, शेळा आहे वाटतं, चांगला नसावा, बघू नंतर दाखवतो. इथे एक लावलेला आहे, हा एक इथं आहे. शेळी बघूया आता जरा. यो बाबा, खराब असावा कदाचित, बघू. तिकडे एक पडलेला दिसतोय.
बघूया हा एक, बघूया डायरेक्ट फोडूनच बघूया. आई शपथ, हा बघा इकडं अननस आहे. नाही, अननस येत नाही आहे पण आहे नाही पण पण अननस आहे, मस्त झाड आहे. तर गाईज एकच शाळा भेटलाय, खेळली पण नाहीत वाटतं, शोधायला लागतील कारण इथे हे बघा किती आहेत ते, गवत लय आहे, गवतात काय घंटा दिसणार आहे. हा बघा एक भेटला, एक दोन झाली ना, ओ तिसरो हा एक आहे वाटतं. हा मस्तच भेटलाय, मोठा आहे, एक नंबर भेटलाय. जमवून ठेवायला पाहिजे आधी कुठेतरी. तर तीन झाली आहेत, अजून बघूया भेटतात काय. हे इथे दोन नारळ आहेत, नारळची पण सोय झाली. दोन भेटले आहेत ते ठेव, राहू दे इथंच, मग काय बापूस नेल. बघा अजून एक भेटलो, तीन नारळ भेटले. हे नारळ म्हणजे आम्ही काढत सुद्धा नाही आता. विषय काय झाला, आता कोण चढायला मागत नाही झाडांवर. नारळाची झाडं आहेत, चढायला नाही मागत, म्हणून कुंपणच घातलेलं आहे. हा बघा, कुंपण घातल्यामुळे कोण आत येऊ नाही शकत. मेन म्हणजे येणार आहे कसाही येईल, पण तो जो भेटला तर चोरतो. मीटिंग वगैरे होईल वाडीची वगैरे होऊ शकते, त्याच्यामुळे कोण आतमध्ये सहजासहजी येत नाही. जर साफ केला ना तर पटापट भेटेल नारळ, एका नजरेत दिसू शकतात. काय आहे? शाळा होता कुसला तो. आता तुम्ही म्हणत असाल एवढे माड आहेत पण खाली नारळ पडले नाहीत जास्त. विषय काय आहे माहिती आहे, परवा माझे पप्पा येऊन गेले तिकडनं, म्हणून त्यामुळे आता नारळ कमी आहे पडलेले. ह्या बघा अजून एक भेटलाच नारळ, हा बघा.
राहू दे. एकत्र ठेवून पण फायदा नाही हो, कोणतरी आला ना घेऊन जाणार ते एकदाच. चमचा काढून ठेवूया, चमचा लागेल आपल्याला. मलाई असेल ना याच्यात, त्याच्यामुळे. मस्त मलाई आहे बघा. हा बघा, ही पांढरी बघा, हे बघा. गोड ॲडस. पाणी काय संपायला नावच नाही घेत आहे. आत्ता संपलं. मलाई दाखवतो तुम्हाला. हे बघा, मस्तपैकी मलाई आहे. एक नंबर होता काय, एक नंबर. पाणी मस्त होतं. मस्तपैकी सावलीत बसलो आहे. आणि हा बघा शेळा इथं. कोकणात घर पाहिजे, घर पाहिजेच. असं काहीतरी खायला भेटतं. आता परत जांभे धरतील, आंबे धरतील.
एक नंबर गाईज, माडात आलो त्याचा फायदा झाला, शेळी भेटली. अजून दोन आहेत, पण माझं आता काय पोट भरलं आहे. घरी नेतो, काका आणि आजी आहेत घरी, ते खातील. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझी व्हिडिओ जी मी टाकीन ती तुमच्यापर्यंत पहिली येईल.